Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार.
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा तिथीप्रमाणेच शासनामार्फत केला जाणार, मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांची किल्ले रायगडावर घोषणा. छत्रपती शिवरायांचे राज्य रयतेचं राज्य, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं वक्तव्य. छत्रपती शिवरायांची वाघनखे व भवानी तलवार पुढील महिन्यात भारतात आणणार, सांस्कृतिक मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांची माहिती. किल्ले रायगडचे पावित्र्य जपून पंढरीप्रमाणे रायगडची वारी करावी, आमदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य. किल्ले रायगडावर तीनशे एक्कावन्नावा श्री शिवराज्याभिषेक सोहळा हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न. गेल्या अनेक वर्षापासून राज्यातील शिवभक्तांची असलेली छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक दिन सोहळ्याची तिथीनुसार शासनामार्फत केली जाण्याची घोषणा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज किल्ले रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे एक्कावन्नाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त प्रमुख अतिथी म्हणून बोलताना केली. या श्री शिवराज्याभिषेक सोहळ्याला राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, सांस्कृतिक मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार, पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, नामदार आदिती तटकरे, आमदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्र थोरवे, आमदार अनिकेत तटकरे यासह आजी माजी लोकप्रतिनिधी व शासकीय अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या सुमारे पंधरा मिनिटांच्या घणाघाती भाषणामध्ये मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी छत्रपती शिवरायांच्या आदर्शावर चालणारे महाराष्ट्रातील राज्य असून महाराष्ट्र त्यांच्या आशीर्वादानेच पुढे जातोय असं सांगितलंय. छत्रपतींनी निर्माण केलेल्या स्वराज्याचाच वापर पुढे लोकमान्य टिळकांनी स्वातंत्र्य चळवळीमध्ये केला होता, मात्र त्याची सुरुवात छत्रपतींच्या काळात झाली होती याची आठवण करून दिली. छत्रपतींचा राज्याभिषेक या स्वराज्यामध्ये झाला असा राजा कधी होणे नाही अशा शब्दात त्यांनी छत्रपतींच्या कार्याचा गौरव केला. रयतेचे राज्य निर्माण करणारा राजा म्हणून छत्रपतींकडे पाहिलं जातं. राज्यात होणारे सर्व कार्यक्रम हे छत्रपतींच्या प्रतिमेशिवाय होत नाहीत. या वास्तवातूनच त्यांचे असलेले महत्त्व अधोरेखित होतं असं मत व्यक्त केलं. मंदिराचं रक्षण व स्वाभिमानाचे रक्षण छत्रपतींनी केलं असून असं सांगून सांस्कृतिक मंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी छत्रपतींची वाघनखे व भवानी तलवार आणण्याचा केलेला संकल्प येत्या काळात पूर्ण होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाडचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या प्रास्ताविक मनोगतामध्ये किल्ले रायगड ही पंढरीप्रमाणेच आम्हासाठी दैवत असून येथील पावित्र्य जतन करून जनतेने देहू आळंदी पंढरीप्रमाणेच भाविक शिर्डी व बालाजी येथे प्रतिवर्षी यात्रेला जातात, त्याचप्रमाणे किल्ले रायगडावर एक वेळ वारी करावी व येथील माती कपाळी लावून छत्रपतींचा आदर्श आपल्या जीवनात अवलंबावा असं आवाहन केलं.
सालेर, पन्हाळा, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग या अकरा किल्ल्यांचा आपला प्रस्ताव कुठे गेलाय माहित आहे? साता समुद्रा पलीकडे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये छत्रपतींचा इतिहास साता समुद्रा पलीकडे. आणि म्हणून शिवछत्रपतींच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढं थोडा. तुम्हाला एवढंच सांगतो, तिथीनुसार तुमची जी मागणी आहे ती सरकारने मान्य केलेली आहे. आणि यापुढे आणि त्याचबरोबर त्याचबरोबर शिवाजी महाराजांची जयंती, राज्याभिषेक सोहळा जेवढ्या वेळा आपण करू तेवढं कमीच आहे. एवढं राजांचं कर्तृत्व होतं, एवढं राजांचा त्याग आणि या सगळ्या गोष्टी इतिहास आपल्याला माहित आहे. मला वाटतं अगोदर पण एक झालं ना, भर भरसे किती तारखेला झाले? सहा तारखेला एक कार्यक्रम झाला तारखेनुसार आणि आपला हा तिथीनुसार. तुम्हाला मी एवढंच सांगतो की छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याची इतिहास उंची एवढी मोठी होती की आपण दररोज जरी हा कार्यक्रम केला तरी कमी पडेल, अशा प्रकारे छत्रपतींचा कारभार होता. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात त्यांचे सवंगडी कोण होते? शेतकरी, कष्टकरी. आणि याच राज्यामध्ये छत्रपतीच्या आदर्शाने चालणाऱ्या राज्यात आपलं सरकार देखील आपलं म्हणजे तुमचं सगळ्यांचं सरकार, हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, हे शिवभक्तांचं सरकार आहे आणि यामध्ये सर्वसामान्याला न्याय देण्याचं काम आपलं सरकार करतंय. आणि म्हणून हे छत्रपती शिवाजी महाराजांचे किल्ले कसे बनले असतील, एवढ्या उंचावर कशा तोफा गेल्या असतील, एवढ्या मोठे मोठे दगड कसे गेले असतील, या पाण्याची व्यवस्था कशी केली असेल, हे हे सर्वसामान्य माणूस नाही करू शकत.
त्यावेळेच त्यांचं विजन, ती इंजिनिअरिंग, त्याचं आर्किटेक्चर, सगळं सगळं दिव्य दृष्टी असल्याशिवाय ते कदापि शक्य नाही. म्हणून सर्व किल्ल्यांचं जतन, संवर्धन आणि रक्षण करण्याचं काम हे राज्य सरकार करेल. त्यामुळे तुमचं निवेदन मी घेतलेलं आहे, तुमचं निवेदन मी स्वीकारलेलं आहे आणि तुम्हाला मी एवढंच सांगतो, या ठिकाणी मी न बोलता जास्ती काम करतो आणि म्हणून तुमच्या मनातलं जे स्वप्न आहे ते माझ्या देखील मनातलं स्वप्न आहे आणि आमच्या सरकारला देखील आपल्या भावना कळलेली आहे आणि त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, पण योग्य वेळी योग्य करेक्ट कार्यक्रम आणि म्हणून तुम्ही खात्री बाळगा, तुम्ही खात्री बाळगा, हा शब्द आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारभारावर चालणाऱ्या, आदर्शावर चालणाऱ्या मुख्यमंत्र्याचा आहे.
दिली. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, स्वराज्य जननी जिजाऊ मासाहेब, स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज आणि स्वराज्याच्या निर्मितीसाठी ज्यांनी ज्यांनी आपलं रक्त सांडलं, बलिदान दिलं, त्या प्रत्येक शिवछत्रपतीच्या मावळ्यांचं कृतज्ञतापूर्वक स्मरण करतो, त्यांना देखील मी अभिवादन करतो. महाराष्ट्रातला शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्यांना, सर्व जाती धर्माच्या जनतेला सुखी समाधानी ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेल्या वाटेवर चालण्याचं बळ आम्हाला द्यावं असं साकडं आई शिरकाईच्या चरणी मी आजच्या दिवशी त्या ठिकाणी घालतो. तीनशे एक्क्याण्णव शिवराज्याभिषेकाचं नेटकं आयोजन केल्याबद्दल शिवराज्याभिषेक दिनोत्सव सेवा समिती, दुर्ग राज रायगड, कोकण कडा मित्रमंडळ रायगड या सर्वांचं, संयोजकांचं मी मनापासून अभिनंदन करतो.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.